पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तमाम विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आता महत्त्वाचं म्हणजे आजची 29 तारीख आहे आणि आज या ठिकाणी जवळपास आजनंतर एक दिवस आपल्याजवळ फक्त अर्ज भरायला शिल्लक राहिलेला आहे. तर आज रोजीपर्यंत या ठिकाणी पोलीस भरतीचे अर्ज किती आलेले आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आज 29 नोव्हेंबर 2025 तारीख आहे आणि आज रोजी कोणत्या जिल्ह्यात कोणत्या घटकात किती फॉर्म आले, जो काही मुंबईचा आकडा आहे, त्याच्यानंतर पुणे असो, त्याच्यानंतर नागपूर, तर हा जो काही आकडा आहे तर हा प्रचंड वाढलेला आहे. कारण हे दोनच दिवस तुमच्याजवळ आता शिल्लक आहे आणि 2 दिवसामध्ये हा आकडा लाखोंच्या पार जाणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी हे की कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु आता मोठ्या सिटीमध्ये जिथं जास्त जागा होत्या तिथं फॉर्म भरणारे विद्यार्थी आता फसणार आहे, कारण तिथं त्यांच्या अपेक्षेपेक्षा या ठिकाणी जास्त फॉर्म आलेले आहे. तर सर्व मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या ठिकाणी किती आले, पुण्याला किती आले, मुंबईला किती आले, त्याच्यानंतर कारागृह, लोहमार्ग, संपूर्ण घटकनुसार मी डिटेलमध्ये माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अर्ज भरण्याची जी काही मुदत आहे तर ती वाढ होण्यासंदर्भात सुद्धा ऑफिशियल अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर माननीय या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांची काय माहिती आहे सर्व मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढं सांगणार आहे. सोबतच हॉल तिकीट कोणत्या महिन्यात येणार आहे, ग्राउंड कधी होणार आहे, त्याच्यानंतर नवीन नवीन जिल्ह्यांची माहिती मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, समोर तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी पोलीस भरती आज रोजी आलेले सर्व अर्ज. तर आजची तारीख आहे 29 नोव्हेंबर 2025. त्याच्यानंतर या ठिकाणी खाली तुम्हाला घटक दिसत असतील, या ठिकाणी ब्रॅकेटमध्ये दिलेलं ए, त्याच्या पुढे 1 पिंपरी चिंचवड. तर पिंपरी चिंचवडला अर्ज आलेले 2413. आता बघा, मुंबईला महत्त्वाचं म्हणजे 2 लाखच्या वरती आकडा गेलेला आहे, जवळपास 2,10,000च्या वरती आकडा गेलेला आहे मुंबईचा. त्याच्यानंतर पुण्याचा सुद्धा आकडा प्रचंड वाढलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे आता बघा, पिंपरी चिंचवड सांगितलं मी 2400 या ठिकाणी 13 फॉर्म. त्याच्यानंतर SRPF group क्रमांक 20 वरणगाव या ठिकाणी आलेले 52,000च्या वरती अर्ज. आता विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वेळेस मी व्हिडिओ बनवलेला होता, त्याच्यामध्ये खूप कमी फॉर्म होते, परंतु आकडा पहा किती या ठिकाणी प्रचंड वेगाने वाढत आहे, कारण आता दोनच दिवसांची मुदत शिल्लक होती आणि त्याच्यामुळे विद्यार्थी प्रचंड अर्ज करताय. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात SRPF group 13 8,000च्या वरती हा आकडा गेलेला आहे. त्याच्यानंतर पाहू शकतात CP Mumbai लोहमार्ग, तर मुंबई लोहमार्गाला 37,900च्या वरती या ठिकाणी हा आकडा गेलेला आहे.
तर या ठिकाणी 37,000 पाहू शकतात, 900च्या वरती आकडा गेलेला आहे. त्याच्यानंतर CP Mumbai, सगळ्यात जास्त फॉर्म CP Mumbai. आता या ठिकाणी जो काही 1,70,000चा आकडा दिसत आहे तर हा या ठिकाणी 4 ते 5 वाजेचा आहे, म्हणजे काल 28 तारीख होती आणि काल महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळच्या 5 ते 6 वाजेचा आकडा आहे हा 1,70,000. त्याच्यापैकी 1,25,000 मुलं आहे आणि त्याच्यापैकी 35,000 मुली आहे जवळपास. जर आपण याच्यामध्ये टोटल आजपर्यंत म्हणजे आताचा या ठिकाणी टायमिंग आहे जवळपास या ठिकाणी 7 ते 8 वाजत आहे आणि आताचा जर आपण टायमिंग याच्यामध्ये चेक केला तर आत्तापर्यंत हा आकडा 2,10,000 किंवा 2 लाखच्या वरती क्रॉस गेलेला आहे. 2 लाख किंवा 2 लाखच्या वरती हा आकडा गेलेला आहे आणि प्रचंड या ठिकाणी विद्यार्थी अर्ज करताय. त्याच्यानंतर समोरचं तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी CP Navi Mumbai. तर CP Navi Mumbai या ठिकाणी अर्ज आलेले या ठिकाणी पाहू शकतात तुम्ही 21,500, 21,500च्या वरती आकडा या ठिकाणी जात आहे आणि अजून फॉर्म विद्यार्थी भरताय. रात्रातभर विद्यार्थी या ठिकाणी कॅफेमध्ये बसून फॉर्म भरताय, काही घरी बसून भरताय, कारण आता मुदत कमीच शिल्लक राहिलेली आहे आणि सर्व्हर थोडाफार या ठिकाणी डाऊन झालेला आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फॉर्म भरण्याची प्रोसेस थोडी मंदावलेली आहे, तरीसुद्धा फॉर्म प्रचंड वाढत आहे. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात CP Mira Bhayandar, 27,000च्या वरती हा आकडा गेलेला आहे CP Mira Bhayandar आणि 20,000 यामध्ये विद्यार्थी आहेत, म्हणजे मुलं आणि मुली राहिलेल्या आहेत. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात CP Pune band. आता पुणे बँड्समॅनसाठी या ठिकाणी 4,500चे जवळपास अर्ज आलेले आहेत. किती? 4,500. त्याच्यानंतर पुणे कारागृह, पुणे कारागृहाचा जर आपण विचार केला यामध्ये 64 म्हणजे जवळपास या ठिकाणी 64,000च्या वरती आकडा गेलेला आहे. किती? 64,000 पुणे कारागृहाला. तर पाहू शकतात मित्रांनो तुम्ही की आकडा या ठिकाणी प्रचंड वाढलेला आहे, 64,000 आकडा गेलेला आहे. त्याच्यानंतर अजून हा आकडा पुढे जातच आहे प्रचंड वेगाने. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज नगर या ठिकाणी 4,100 या ठिकाणी टोटल अर्ज आलेले आहे, त्याच्यापैकी 900 मुली आहेत आणि हा आकडासुद्धा प्रचंड वाढत आहे. त्याच्यानंतर CP Nagpur, नागपूरला या ठिकाणी पाहू शकतात 26,000च्या जवळपास अर्ज आलेले आहे. किती? 26,000 आणि आकडा अजून पुढं वाढतच चाललेला आहे. आता तुम्हाला एक सांगतो की तुम्ही जर कुठंतरी फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला या नंबरवरती तुमचा फॉर्मची या ठिकाणी प्रिंट किंवा फोटो तुम्ही पाठवू शकतात. 72 48 99 46 48 या नंबरवरती तुम्हाला तुमच्या फॉर्मची PDF photo पाठवायचा आहे. तुमची माहिती या ठिकाणी हाईड केली जाणार आहे, लपवली जाणार आहे, ती कोणापर्यंत शेअर होणार नाही आहे. या नंबरवरती तुम्ही किंवा तुमच्या मित्रांनी कोणी फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला PDF photo पाठवायचा आहे. ठीक आहे, आकडा या ठिकाणी प्रचंड वाढत आहे ना, आपण पाहतोच आहे. त्याच्यानंतर SP सोलापूरला 1880 फॉर्म आलेले आहेत, जवळपास 1900 फॉर्म या ठिकाणी आलेले आहे. त्याच्यानंतर SP Akola 7900च्या वरती क्रॉस झालेला आहे या ठिकाणी फॉर्म.
त्याच्यानंतर SP Buldhana, भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, तर या ठिकाणचा फक्त मुलींचा नंबर समोर आलेला आहे की मुलींचे या ठिकाणी 1455 अर्ज आलेले आहे. आता मुलांचे तुम्ही विचार करा, जवळपास 2,500-3 हजारच्या वरती तर मुलांनी अर्ज केलेला असेल, 4000 मुलांनी. त्याच्यानंतर समोरचं SP Gondia, तर गोंदियाला 1900 अर्ज आलेले आहे. किती? 1900 ते 2000 अर्ज आलेले टोटल या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी कमी अर्ज आले म्हणून असं नका समजू की कमी, अजून 2 दिवस शिल्लक आहे. 2 दिवसात तुम्हाला जवळपास किती कालावधी शिल्लक उरतोय, तर 2 दिवसामध्ये या ठिकाणी तुम्हाला जवळपास 48 तास आहे आणि याच्यामध्ये प्रचंड वाढ होणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पाहू शकतात नागपूर कारागृह 53,000 प्लस या ठिकाणी फॉर्म गेलेले आहे. किती? 53,000 प्लस. आणि हे जे फॉर्म आहे तर काल संध्याकाळी जवळपास 6 ते 7 वाजेच्या दरम्यान आलेले आहेत. आत्ता तुम्ही विचार करा 8-9, आता तुम्ही व्हिडिओ पाहताय तर आता हा आकडा किती पुढे गेलेला असेल तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. ठीक आहे, तुम्ही अंदाज लावू शकता. त्याच्यानंतर पुणे शहर, पुणे शहर या ठिकाणी 60,000चा वरती आकडा क्रॉस झालेला आहे, 60,000. आणि हा जो काही आकडा आहे तर हा काल 8-9 वाजेच्या दरम्यान आहे. आता तुम्ही विचार करा, आता तुम्ही व्हिडिओ पाहतोय तर हा आकडा किती वाढलेला असेल. ठीक आहे. त्याच्यानंतर अहिल्यानगर, तर अहिल्यानगरला या ठिकाणी मुलींचा या ठिकाणी आकडा समोर आलेला आहे, ॲप्लिकेशनचा नंबर तर पाहू शकता 460 आहे अहिल्यानगरला. या ठिकाणी कमी अर्ज आलेले आहे, तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अर्ज करायचा आहे. मुलांचा वेगळा आहे. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकता की हॉल तिकीट डेट आलेली आहे. आता तुम्हाला मी ॲप्लिकेशन सांगितले की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती आलेले आहेत, तर प्रचंड या ठिकाणी वाढ झालेली आहे. मुंबईला 2,10,000 आणि जवळपास या ठिकाणी 2 दिवसामध्ये तर 2.5 ते 3 लाखच्या जवळपास आकडा जाणार आहे. किती? मुंबईला 3 लाखच्या जवळपास आकडा जाणार आहे जवळपास, महत्त्वाचं म्हणजे. आणि जर 15 दिवसांची मुदत वाढली तर हा आकडा 5 लाख क्रॉस करणार आहे, डायरेक्टली 5 लाख. कारण भरपूर विद्यार्थ्यांसोबत असा प्रकार घडलेला आहे की आधार लिंकिंगमुळे त्यांना डबल फॉर्म भरता येत नाही आहे, म्हणून या विद्यार्थ्यांनी कमी अर्ज केलेले आहे. अजून 15 दिवस मुदत वाढली तर या 2 लाखचे 5 लाख होतील, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता बघा या ठिकाणी संपूर्ण विद्यार्थी या ठिकाणी फसलेले आहेत असं मी तुम्हाला अगोदर बोललो होतो. तर बघा विद्यार्थ्यांना वाटलं की कोणीच अर्ज करणार नाही मुंबईला, पुण्याला, नागपूरला, परंतु अर्ज सगळे विद्यार्थी जागा जास्त असल्यामुळं तिथं करताय आणि तिथं वाढतंय कॉम्पिटिशन. आणि तुम्हाला मी एकच सांगतो की तुम्हाला प्रॅक्टिस करायची, तो अभ्यास असो किंवा ग्राउंड असो. त्याच्यानंतर पुढचं हॉल तिकीट कधी येणार, तर हॉल तिकीटला अजून वेळ आहे. ज्यावेळेस फॉर्म भरण्याची पूर्ण प्रोसेस होईल त्याच्यानंतर तुमचं हॉल तिकीट येईल. आणि राहिला प्रश्न ग्राउंडचा, तर ग्राउंडची तुम्हाला तयारी करायची, अजून कुठलीही अपडेट समोर आलेली नाही आहे, परंतु जवळपास फॉर्म भरल्याच्या 2-2.5 महिन्यानंतर तुमच्या ग्राउंडला सुरुवात होणार आहे. फक्त मुंबईचं ग्राउंड मार्च महिन्यानंतर सुरू होईल, मार्च एप्रिल महिन्यानंतर, कारण तिथं जास्त विद्यार्थ्यांचं ग्राउंड असतो, त्याच्यामुळे त्यांना ते तयार करण्यासाठी वेळ लागतो. त्याच्यानंतर समोरचं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की अर्ज भरण्याची मुदतवाढ, म्हणजे अर्ज भरण्याची जी काही मुदत आहे ती वाढ होण्यासंदर्भात विद्यार्थ्यांनी अपील केलेली आहे, आपण सुद्धा अपील केलेली आहे. विद्यार्थ्यांची मागणी आहे की अर्ज भरण्याची मुदत वाढ झाली पाहिजेत आणि मुदत वाढ होईल, कारण मागच्या भरतींमध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळं यामध्ये एकच लक्षात घ्यायचं आहे की तयारी करायची आहे, राहिलेल्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरा आणि जास्तीत जास्त तयारीला लागा. ग्राउंड असो किंवा लेखी परीक्षा, तर सर्वांनी जास्तीत जास्त तयारी करायची आणि राहिलेल्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा आहे. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा. तुम्ही कुठे फॉर्म भरला, काय भरला, आपला नंबर दिलेला आहे या ठिकाणी, त्या ठिकाणी तुम्ही पूर्णपणे समोर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तर तुम्हाला व्हॉट्सॲपवरती माहिती पाठवायची आहे, तुमची माहिती हाईड केली जाईल, इतर विद्यार्थ्यांपर्यंत पर्सनल डिटेल पाठवली जाणार नाही आहे. तर एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, जास्तीत जास्त अभ्यास करा आणि ग्राउंडची प्रॅक्टिस करा. तर भेटू पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन जिल्ह्यांची माहिती, ग्राउंडबद्दल अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.